नमस्कार, Smita's cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधनासारखा गोड सण म्हटला म्हणजे गोड आलंच. आपण बाजारात स्वीट घ्यायला जातो आणि आपली नजर सहज महागड्या काजू कतलीवर पडते. तर ही kajukatli गॅस न पेटवता फक्त 40 ते 50 रुपयात आपण घरीच बनवू शकतो. स्वस्त आणि मस्त kajukatli बनवण्यासाठी मी इथे 7-8 काजू घेतले आहेत. अर्धा कप साखर घेतली आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीचा देखील वापर करू शकतात. फक्त सगळे घटक हे मापाने व्यवस्थित घ्या. काजू आणि साखर मिक्सरच्या भांड्यात टाकून व्यवस्थित बारीक अशी पावडर तयार करून घ्या. साखरेमुळे काजूला अजिबात ऑइल सुटणार नाही. तसेच यात 2 हिरवी वेलची देखील टाकून घ्या. तयार केलेली पावडर एखाद्या मोठ्या भांड्यात पिठाच्या गाळणीने गाळून घ्या. गाळून घेतल्यामुळे साखरेचे जाडसर कण हे गाळणीतच राहतील आणि खाली फक्त छान बारीक अशी पावडर राहील. आता मी इथे त्याच कपाच्या मापाने हरभऱ्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, ज्या बाजारात सहज मिळतात आणि अगदी स्वस्त मिळतात. फक्त सॉल्टेड म्हणजे मीठ लावलेल्या घेऊ नका. डाळ्या देखील मिक्सरच्या भांड्यात टाकून तसेच राहिलेले साखरेचे कण देखील टाकून घ्या आणि छान बारीक अशी पावडर तयार करून घ्या. डाळ्या मिक्सरमध्ये अगदी झटपट आणि सहज ग्राइंड होतात. ही पावडर देखील त्याच गाळणीने गाळून घ्या. गाळल्यामुळे डाळ्यांचे देखील काही जाडसर कण असतील तर ते सहज गाळणीत राहतील आणि खाली फक्त छान स्मूथ अशी पावडर राहील. आता इथे मी त्याच कपाच्या मापाने मिल्क पावडर घेतलेला आहे आणि हे सर्व घटक चमच्याचा वापर करून व्यवस्थित मिक्स करून घ्या. यात आता एक मोठा चमचा भरून तूप टाकून घ्या किंवा तुम्ही पोहेच्या चमच्याच्या मापाने 1.5 चमचा तूप देखील घालू शकतात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात त्याच चमच्याच्या मापाने दूध टाकून घ्यायचं आहे. दूध लागेल तसं घालायचं आहे. मी प्रथम 2 चमचे दूध घातलेलं आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित हाताने मळून घ्या. छान घट्टसर असा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. मला दूध टाकायची अजिबात गरज वाटत नाही. आता हा गोळा जरा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. यातील तूप थोडंसं तरी बाहेर येईल तोपर्यंत याला अगदी छान मशागत करून चोळून घ्यायचं आहे.
तर अगदी झटपट गॅसचा अजिबात वापर न करता मस्त सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता याची झटपट kajukatli तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे सिल्वर फॉईल पेपरचा वापर करत आहे, तुम्ही बटर पेपरचा देखील वापर करू शकतात. पेपर मी कटर पॅडवरच ठेवून घेतला आहे. त्यावर आता गोळा ठेवून त्या गोळ्याला मी जरा हाताने शेप देऊन घेते, म्हणजे लाटायला अगदी सोपं होतं आणि kajukatli कट करताना अतिरिक्त भाग देखील जास्त वाया जात नाही. आता हा गोळा लाटण्याचा वापर करून अगदी एकसारखा जोर सर्वत्र देऊन हळूहळू लाटून घ्यायचा आहे आणि एकाच दिशेने लाटा, म्हणजे एकसारखाच आकार येईल. अशा पद्धतीने छान एकसारखा हा गोळा मी इथे लाटून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. kajukatli कट करण्याआधी हाताने किंवा नाईफचा वापर करून जरा शेप देऊन घ्या, म्हणजे कट करताना अतिरिक्त भाग वाया जात नाही. तसेच तुम्ही कट करण्याआधी यावर सिल्वर वर्क म्हणजे चांदीचा वर्क देखील लावू शकतात. अशा पद्धतीने मी इथे kajukatli कट करून घेतलेली आहे. अतिरिक्त भाग खूप वाया देखील गेलेला नाही, तुम्ही इथे बघू शकतात. अगदी झटपट आणि कमी खर्चात तयार केलेली आपली kajukatli इथे तयार आहे. लुक देखील अगदी परफेक्ट आलेला आहे. kajukatli कट करून झाल्यानंतर काठाच्या साईडने अगदी थोडाफार काही भाग निघाला असेल तर त्याचा वापर करून देखील आपण स्वीट तयार करू शकतो. छान असा रोल तयार करून घ्या. त्यावर मस्त पिस्त्याचे काप चिपकवा. पिस्त्याचे काप अगदी व्यवस्थित चिपकावे म्हणून त्याला परत रोलाकार फिरवा आणि मस्त नाईफने कट करून घ्या. झटपट हे देखील स्वीट तयार होईल. कट केलेली kajukatli छान एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या. गॅस न पेटवता ही kajukatli तयार केली आहे, यावर कुणाचा विश्वासही बसणार नाही. तर अगदी झटपट आणि कमी खर्चात तयार केलेली ही kajukatli तुम्ही देखील ह्या रक्षाबंधनला नक्कीच बनवा. तुम्हाला आवडेलच याची मला खात्री आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.